नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. kk coin collector या आपल्या आवडत्या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं पुनश्च एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण अशा एका नाण्याबद्दल माहिती पाहणार आहोत जे नाणं भारतीय करन्सीमधून तर बाद झाले, ते चलनामध्ये नाही आहे. आज सर्वसामान्यांच्या नजरेमध्ये त्या नाण्याची किंमत झिरो आहे, कारण ते नाणं चलनातून बाद झालेलं आहे. तरी परंतु कॉईन कलेक्टर्स, डीलर्स यांच्या नजरेमध्ये त्या नाण्याची किंमत मात्र 50,000 ते लाखो लाख रुपयापर्यंत आहेत. खरं तर ऐकून तुमचा विश्वास बसणार नाही, परंतु ते नाणं चलनामध्ये नाही आहे तरी पण त्याची किंमत 50,000 ते 1 लाखापर्यंत का गेली? कारण ते एक्स्ट्रीमली रेअर आहे, फार दुर्मिळ ते नाणं झालेलं आहे आणि त्या नाण्याची किंमत आज घडीला खरंच 50,000च्याही वर आणि 1 लाखाच्या आसपास जाऊन पोहोचलेली आहे. विश्वास बसणार नाही मित्रांनो, पण हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तुमच्या घरामध्ये, आडगळीच्या ठिकाणी, गाडग्यामध्ये जुन्या काळातल्या लोकांकडे जे नाणी होती त्याच्यामध्ये जर हे नाणं तुम्हाला सापडलं तर रातोरात तुम्ही 50,000 रुपये, 1 लाख रुपये मिळवू शकतात. तुमची पैशाची अडचण हे एका किरकोळ छोट्याशा नाण्यामुळं तुमची अक्षरशः पैशाची अडचणसुद्धा दूर होऊ शकते. तर ते नाणं कोणतं आहे आणि ते नाणं इतकं रेअर असल्या कारणानं त्याची म्हणजे ते दुर्मिळ असल्या कारणानं ते इतकं व्हॅल्युएशन कसं काय मिळू शकतं, हे विश्वास जरी नसला बसत तरी ते खरं आहे आणि म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा. दुसरी एक गोष्ट, मला काही कॉईन कलेक्टर्स म्हणजे ज्यांनी मला सबस्क्राईब केले त्यांचे मला फोन येतात की सर, हे नाण्यांची खरेदी विक्री कुठे होते आणि ते खरेदी विक्री करायचं गोष्टी आम्हाला प्रत्यक्ष कुठे पाहायला मिळतात. तर एक संधी, सुवर्ण संधी आपल्या महाराष्ट्रीयन लोकांसाठी आलेली आहे. 25 एप्रिलला, 25, 26 आणि 27 एप्रिल या 3 दिवस मुंबई या ठिकाणी एक एक्झिबिशन भरते. त्या एक्झिबिशनमध्ये या नाण्यांचा खरेदी विक्रीचे व्यवहार तुम्ही पाहू शकतात. वेगवेगळ्या प्रकारच्या नाणी नोटा कशा विकतात, त्यांचं व्हॅल्युएशन काय आहे, ग्रेडिंग कशी केली जाते, अशी अनेक माहिती ते आपल्याला एक्झिबिशनमध्ये मिळत असते. वेगवेगळ्या प्रकारचे कलेक्टर्स त्या ठिकाणी येत असतात, डीलर्स त्या ठिकाणी येत असतात आणि व्यवहार होत असतात. तर मित्रांनो, World Trade Centre, Cuffe Parade, Mumbai या ठिकाणी हे नाण्यांचं प्रदर्शन भरणार आहे. 2025चं हे एक्झिबिशन फार म्हणजे आनंदाच्या वातावरणात त्या ठिकाणी संपन्न होत आहे. जर तुम्हाला ह्याविषयी माहिती जास्त पाहिजे असेल तर तुम्ही त्या एक्झिबिशनला नक्की या. परत एकदा ऐका, World Trade Centre, Mumbai, Cuffe Parade, 400002 या ठिकाणी हे नाण्यांचं प्रदर्शन भरतंय. तुम्ही नक्की या, त्या ठिकाणचे व्यवहार पहा, तुम्हाला यातली सगळी सखोल माहिती त्या ठिकाणी पाहायला मिळेल आणि सर्व गोष्टी तुम्हाला शिकायला देखील मिळतील. तर आपण जर या चॅनलला नवीन असाल तर कृपया या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
तर मित्रांनो, आपण पाहूया ते कोणतं नाणं आहे जे चलनामध्ये तर नाही आहे, परंतु आपल्याला 50,000च्या वर 1 लाखापर्यंत ते नाणं पैसे मिळवून देणार आहे. कदाचित ते तुमच्या घरामध्ये असण्याची शक्यता आहे. तर ते नाणं कोणतं आहे त्याची माहिती आपण व्यवस्थित पाहूया. तर या ठिकाणी आपण पाहू शकतात, चलनातून बाद झालेलं हे जे नाणं आहे हे 25 पैशांचं नाणं आहे. कॉपर निकेलचं हे नाणं आहे आणि हे नाणं जे आहे ते तुम्हाला भरपूर पैसे मिळवून देऊ शकतं. 2.5 ग्रॅम वजनाचं हे नाणं, 19 mm डायमीटर असलेलं हे नाणं, सर्क्युलर शेपमध्ये 25 पैशाचं बाजारातून चलनातून बाद झालेलं हे नाणं कॉईन कलेक्टर डीलर्स यांच्या नजरेमध्ये मात्र लाखो रुपयांपर्यंत किंमत ठेवतं. आणि हे नाणं तुमच्याकडे जर असेल तर निश्चितच तुम्हाला याचेही भरपूर पैसे मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या नाण्याच्या जर बाजू आपण पाहिल्या बारकाईनं, या ठिकाणी बघा अशोक स्तंभ दिसतोय आपणा सर्वांना. देवनागरीमध्ये हिंदीमध्ये लेफ्ट साईडला भारत नाव आहे, राईट साईडला इंडिया आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पैसे आणि इकडं देवनागरीमध्ये लेफ्ट साईडला पैसे, राईट साईडला पैसे इंग्रजीमध्ये आहे. डिनॉमिनेशन म्हणजे त्याची किंमत आहे 25 पैसे. आणि अशा पद्धतीचं हे जे नाणं आहे 1980 सालचं जर नाणं, मुंबई मिंटचं नाणं म्हणतोय मी, लक्षात ठेवा. या नाण्याची निर्मिती ज्यावेळेस झाली त्यावेळेस हे नाणं 3 मिंटमध्ये बनवलं गेलं. मुंबई मिंट, कलकत्ता मिंट आणि हैदराबाद मिंट या तिन्ही जे नाणे आहेत या तीनही नाणेमध्ये मुंबई मिंटचं नाणं एक्स्ट्रीमली रेअर झालं, फार दुर्मिळ नाणं हे झालेलं आहे आणि म्हणून याची किंमत दिवसेंदिवस वाढत आहे. कोलकाता आणि हैदराबाद मिंटचं सुद्धा UNC कंडिशनमधलं नाणं 500 रुपयाच्या आसपास, 700 रुपयांच्या आसपास, 1000 रुपयांच्या आसपास जाते. परंतु मुंबई मिंटचं 1980 सालचं हे 25 पैशाचं नाणं 50,000 ते 1 लाख रुपयाला आजही विकते. मित्रांनो, मिंटेज कमी असतं, कॉईन कलेक्टरकडे याचा साठा भरपूर झालेला असतो आणि हे नाणं मिळत नाही, म्हणून हे दुर्मिळ कॅटेगरीमध्ये आलेलं नाणं 50,000पासून ते 1 लाख रुपयापर्यंत निश्चित आपणाला हे पैसे मिळवून देईल. आपल्या घरामध्ये अडगळीच्या ठिकाणी किंवा हे नाणी चलत नाहीत म्हणून कुठेतरी गाडग्यात वगैरे आपल्या जुन्या लोकांनी टाकून दिलेले असतात. थोडंसं शोधलं, थोडंसं कष्ट घेतलं, बारकाईनं जर पाहिलं आणि 1980चं जर नाणं तुम्हाला सापडलं तर निश्चित ते तुम्हाला रातोरात लखपती बनवल्याशिवाय राहणार नाही. तर अशा पद्धतीनं कॉपर निकेलचं हे नाणं पहा, शोधा आणि निश्चित जर तुमच्याकडे असेल तर मला कमेंटमध्ये कळवा. मित्रांनो, अतिशय दुर्मिळ हे नाणं कॉपर निकेलचं आहे. हे 25 पैशाचं नाणं भरपूर पैसे तुम्हाला कमवून देऊ शकतं आणि थोडंसं काळजीपूर्वक आपण नाण्यांकडे पाहत नाही. ते नाणं जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला भरपूर पैसे मिळतील. त्याचबरोबर एक्झिबिशनमध्ये जाऊन खरेदी विक्रीचे व्यवहार पाहण्यासाठी 25 एप्रिल, 26 एप्रिल, 27 एप्रिल या 3 दिवसापैकी एक दिवस तरी तुम्ही तिथं गेलं पाहिजे. नाण्यांचा इतिहास, नाण्यांचं सर्व माहिती, नाण्यांच्या ओरिजिनल किमती आपल्याला त्या ठिकाणी शिकायला मिळतात. वेगवेगळे कॉईन कलेक्टर्स त्या ठिकाणी येत असतात, एक्झिबिशनला डीलर्स असतात आणि मग त्या नाणी खरंच विकतात का, किती त्याचं व्हॅल्युएशन असतं हे आपल्याला तिथं समोरासमोर पाहायला मिळतं आणि आपल्या आयुष्यात न पाहिलेली दुर्मिळ नाणीसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत असतात. मित्रांनो, हा व्हिडिओ फार फार म्हणजे फार काळजीपूर्वक मनावर घ्या, कारण 25 पैशाचं चलनातून बाद झालेलं 1980 सालचं मुंबई मिंटचं नाणं तुम्हाला खूप पैसे मिळवून देऊ शकतं. तर अशा पद्धतीनं हे नाणं जर तुमच्याकडे असेल तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा. या नाण्याविषयी तुमच्या मनामध्ये अजून काही प्रश्न असतील, अडचणी असतील किंवा माझ्यापेक्षा तुम्हाला जर जास्त माहिती असेल या नाण्याविषयी तर निश्चित मला कमेंट्समध्ये कळवा. हा व्हिडिओ कसा वाटला याच्या कमेंट्समध्ये मला तुम्ही नक्की उत्तर देताल अशा अपेक्षा धरतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.